आत्तापर्यंत प्रेक्षकांनी मला वेगवेगळ्या भूमिकेमध्ये पाहिलं आणि रिसेंटली मला रावरंभामध्ये रंभाच्या भूमिकेत बघितलं, जी की ऐतिहासिक भूमिका होती. पण ज्यावेळेस मला अ, रावरंभानंतर माझं एक असं होतं की मला वेगळ्या वेगळ्या भूमिका करायच्या आहेत. आत्ता मला पुन्हा पुन्हा त्याच टीनेज मुलीच्या किंवा गावाकडच्या मुलीच्या अ, किंवा ग्लॅमरस अशा भूमिका न करता काहीतरी चॅलेंजिंग करायचं आहे. आणि ज्यावेळेस माझ्याकडे अ, काकुळची स्क्रिप्ट आली, त्यावेळेस वाचता क्षणी मला असं वाटलं की ही खरंच खूप अप्रतिम स्क्रिप्ट आहे, अ- अप्रतिम कथा आहे आणि ह्या कथेवरती मला काम करायला खूप आवडेल. कारण ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं, पोस्टर बघितल्यानंतरच कळतं की अ, ही ही जे अ, काकुळची फिल्म आहे, ह्याच्यामध्ये जे कल्पनाचं कॅरेक्टर आहे माझं, त्याचे वेगळे वेगळे शेड्स आहेत. तर ते शेड्स तुम्हाला ह्या सिनेमात बघायला मिळणार आहेत. खरं तर अ, जसं तुम्ही म्हणालात की ह्याच्यामध्ये बघू शकतो की आपण हे चार वेगळ्या वेगळ्या छटा आहेत त्या मुलीच्या, त्या कल्पनाच्या. तर ती काकुळतेने काय नक्की सांगणार आहे ह्याच्यासाठी तर सिनेमाच बघावा लागेल, ते आत्ता मी सांगणार नाही आहे. परंतु ज्यावेळेस एक मुलगी म्हणून, एक स्त्री म्हणून ज्यावेळेस आपण विचार करतो, तर आपण एक स्त्री म्हणून आयुष्य खूप सुंदर वाटतं बाहेरून बघताना, पण त्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये काय प्रसंग येऊ शकतात किंवा रोज काही प्रसंग येत असतात आणि ती कसं त्या प्रसंगांना फेस करत असते, तर हेच या सिनेमातून काकुळतेने ती सांगतीये.
खरं म्हणजे हा माझ्यासाठी पण एक मोठा ह्युमरच आहे. अ, व- काकुळ हा अ, मी आजपर्यंत केलेल्या जॉनरमधला वेगळा जॉनर आहे आणि तो मला अ, करण्यासाठी मला संधी मिळाली. मला असं वाटतं की अ, कलाकार म्हणून आपण ऑलवेज ॲम्बिशियस असतो आणि आपल्याला असं वाटत असतं वेगळं काहीतरी करायला पाहिजे. आणि ज्यावेळेला मला याची कथा सांगितली आणि एकंदरीत याचा जॉनर सांगितला, सो मलासुद्धा असं झालं की बापरे, मला ह्या फिल्मसाठी विचारलं आहे. आणि अ, पण त्याच वेळेला मला ही गोष्ट खूप अ, भारी वाटली की यार, आपल्याला आता एक नवीन जॉनर काहीतरी करायला मिळणार आहे आणि फार अप्रतिम सब्जेक्ट आहे त्याचा. आणि असं ना अ, बऱ्याच जण असे सिनेमे पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपण ह्याच्यात काम करायला हवं होतं यार, पण ती संधी आपल्याला मिळत नाही. तर ती संधी या निमित्ताने मला मिळते आहे. सो मी त्याच्यामध्ये काम करतो आहे. आणि राहता राहिला प्रश्न कॉमेडीचा, स तर मला असं वाटतं कॉमेडी काही ठरवून होत नाही. सो आता तरी असं काही ठरलेलं नाही आहे की फार काही त्याच्यामध्ये ह्युमर ॲड करायचं आहे म्हणून. अ, आमचे दिग्दर्शक आणि लेखक जसं सांगतील तसं काम करायचं आत्ता हे ठरलेलं आहे. सो त्याच्यामुळे ते ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं मी काम करीन आणि I hope कॉमेडी म्हणण्यापेक्षा सगळ्यांना आवडेल असं काम करायला मला जास्त आवडेल. काकुळतीला येणं आणि हे बेसिक शब्द आपल्याला माहिती होते, पण त्याच्याही पलीकडे जाऊन त्याचे काही अर्थ आहेत आणि ते ज्यावेळी मला कळले, सो मला असं वाटलं की अरे बापरे, अच्छा हेही त्याचे अर्थ आहेत का? आणि ते अर्थ बाहेर काढण्याचे आत्ता आम्ही प्रयत्न करतो, ती जबाबदारी आमच्यावरती आहे. I hope आम्हाला कळलेला जो अर्थ आहे तो आमच्या लेखकाला उत्तम पद्धतीने आणि दिग्दर्शकाला उत्तम पद्धतीने कळलेला आहे. तो आता आमच्या पद्धतीनं प्रेक्षकांपर्यंत तो आम्हाला पोहोचवायचा आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये होपफुली सक्सेसफुल होत. आणि तुम्हालासुद्धा ह्या ज्यावेळी ह्या काकुळ या शब्दाचा अर्थ कळेल ना, जो ह्या सिनेमातनं मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे, मला पूर्ण खात्री आहे की तुम्हालासुद्धा कळेल की अरे अच्छा हे असं पण आहे. कारण ही गोष्ट आपण ना सातत्याने लहानपणापासून आपल्या कानावर पडलेली आहे, पण त्याचा हा अर्थ आहे हे आपल्याला माहिती नव्हतं. सो मला असं वाटतं ते तुम्ही चित्रपटगृहात याल आणि तुम्ही ज्या वेळेला हा सिनेमा अनुभवाल त्यावेळेला त्यातून तुम्हाला तो अर्थ कळेल आणि तुम्हाला मजा येईल. तुम्हाला वाटेल अरे वा, हे सुद्धा आपल्याला आज नव्याने कळलं म्हणून.
अगदी बरोबर आहे की काकुळ म्हणजे काकुळतीला येणं, विनवणीच्या एकदम खालची पात्रता म्हणू शकतो आपण, जे की काकुळतीला येणं. आणि सिनेमामध्ये त्याच पद्धतीने आपण दाखवण्यात येल दाखवण्यात आलं आहे की ह्युमन ट्रॅफिकिंग विषय आहे की एका मुलीवर होणारे अत्याचार आणि ती त्याच्यावरून सर्वाईव्ह कशी करते, कशा पद्धतीने त्या गोष्टींचा रिव्हेंज घेते. आणि शहर ग्रामीण दोन्ही भागात स्टोरी, जे जो तुम्ही प्रश्न विचारला की तुम्हाला टार्गेट ऑडियन्स कोणतं करायचं आहे, तर असं आमचं टार्गेट असं नाही आहे. आमचं टार्गेट पूर्ण महाराष्ट्र आहे, पूर्ण भारत आहे की भारतामध्ये प्रत्येक वयोगटातील मुलांनी हा सिनेमा पाहावा, प्रत्येक मुलींनी आवर्जून हा सिनेमा पाहावा असा आमचा हट्ट आहे. त्या पद्धतीने आम्ही हा सिनेमा मांडला आहे. तुम्हाला लवकरच बघायला मिळेल की हा थरारपट आहे आणि तो तुमच्या मनात घर नक्की करेल.
काकूळची निर्मिती करताना पहिलं असं मनात स्टोरी रीड केल्या गेल्या दुसऱ्या मिनिटाला मी त्यांना हो म्हणून सांगितलं, मला हा पिक्चर करायचा आहे. मनोरंजन म्हणा असेल तर लोक सस्पेन्स झालं, ॲक्टिंग झाली, कुठल्याही गोष्टीत मनोरंजन होतंच. फक्त हा थ्रिलर आणि जर ह्युमन ट्रॅफिकिंगवर पिक्चर असल्यामुळे जरा लोकांना वेगळीच काहीतरी पाहायला भेटेल आणि मराठीत एक नवीन चांगला प्रयोग नवीन होतो आहे, त्याबद्दल आम्हाला पण दाखवायला आवडेल.
माझ्या डोक्यात फिक्स होतं काही काही कॅरेक्टर्स जे लीड, जसे म्हटलात तुम्ही की मोनालिसा यंग मुलगी आहे जी माझ्या स्टोरीला उत्तम न्याय देऊ शकेल असं वाटलं होतं मला आणि त्या पद्धतीने तिने काम देखील केलं, तिने एकदम उत्तम काम केलेलं आहे. त्यामुळे मोनालिसाला अगोदर टार्गेट म्हणजे ठेवलं होतं डोक्यात की बाबा मोनालिसा असावी आणि त्या पद्धतीने तिला स्टोरी नरेट केल्यानंतर तिचा पटकन होकार आला, असं तिला स्टोरी आवडली. आणि क्राईम थ्रिलर मराठीमध्ये थोडासा कमी पद्धतीने येत आहेत, तर थोडासा वेगळा प्रयोग करायचा होता, तिलाही वेगळं काम करायचं होतं काहीतरी, त्या पद्धतीने तिला आवडलं आणि तिने लगेच होकार दिला. आणि बाकीचे पात्र निवडताना अशी एक सेट होतं माइंडमध्ये की मला लिहितानाच कॅरेक्टरायझेशन परफेक्ट केल्यामुळे त्या गोष्टी मला पूर्ण डोक्यात होत्या की बाबा कोणतं कॅरेक्टर त्यासाठी व्यवस्थित जाऊ शकतं आणि त्या पद्धतीने मी पुढे गेलो.